या दृष्टिकोनातून विचार केला. गावगाड्यामध्ये काम करत असताना ती चाळीस वर्ष निष्पाप भावनेने काम करत आलो. गेली नऊ वर्ष या देवस्थानाचं काम करत आहोत. जागृत देवस्थान काळभैरवनाथ, या काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये कोणताही उमेदवार प्रचाराचा नारळ फोडल्याशिवाय हा आपलं पुढलं पाऊल टाकत नाही, असं हे जागृत देवस्थान. आणि या देवस्थानाचा कारभार करत असताना आम्हाला थोडा त्रुटी वाटल्या. येत्या भविष्यामध्ये त्या त्रुटी नामदार साहेब या नक्की सोडवण्याचा शब्द या ठिकाणी आम्हाला दिलेला आहे. जसे अजितदादा असतील आणि पवार साहेब असतील, काही महाराष्ट्रामध्ये घडवायचे असेल, चांगली कामं करायची असतील, तसे एकोप्याने आली. मी अवसरीपूरच्या सर्व ग्रामस्थांना विनंती करतो की साहेबांनी जो शब्द आम्हा कार्यकर्त्यांना दिलेला आहे तो शब्द सोडवण्याकरता तुम्ही कार्यकर्ते जोमाने एकत्र या. या देवस्थानाला क दर्जाचा तीर्थक्षेत्राचा दर्जा देण्याचं काम साहेबांनी आम्हाला दिलेलं आहे. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून जो अवसरी खुर्द म्हटलं की स्मशानभूमी, आणि आम्ही सर्वे केला की आठ नऊ वर्षामध्ये त्या ठिकाणी नऊ ते दहा अंत्यविधी होतात. एक दिवस अंत्यविधी, एक दिवस सावरण्याचा विधी, एक दिवस दसकिऱ्या विधी, मग कंटिन्यू ती स्मशानभूमी चांगली चालावी या दृष्टिकोनातून साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरघोस असा विकास झालेला आहे. आणि अन्नछत्र, गाव मोठे, वाड्या वस्त्यांवरती जायला लोकांना अन्नदान करण्याची सोय होत नाही, म्हणून भविष्य काळात या सगळ्या गोष्टी तिथं मोठं शेड व्हावं ही आमची या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांना विनंती. आणि दुसरी गोष्ट की महादेव मंदिर, महादेव मंदिर म्हटलं की तिथे एक सभा मंडप असणं गरजेचं आहे. आणि तो सभा मंडपामध्ये या हरिनाम सप्ताहामध्ये आठ दिवस अन्नदान होतं आणि महाशिवरात्रीला महिनाभर कार्यक्रम चालत असतो. म्हणून ह्या उणीवा आपल्याला पूर्ण करायच्या असतील तर येत्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या उमेदवारांना घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून आपल्या गावच्या विकासाकरता सर्वांनी उभं राहणं गरजेचं आहे अशी काळभैरवनाथाचरणी प्रार्थना करतो. आणि सर्वांना सांगू इच्छितो की काळभैरवनाथ जागृत देवस्थान नऊ तारखेला आपला निकाल आहे आणि नऊ तारखेला मंदिराचा कळसाचा वर्धापन दिन सोहळा आहे. आणि विशाल महाराज खोले यांचं या ठिकाणी त्या दिवशी दहा ते बारा या वेळेमध्ये कीर्तन आहे, अन्नप्रसाद आहे. या सर्व उमेदवारांना काळाचा काळ महाकाळ काळभैरवनाथ निष्पाप भावनेने यांना कौल देण्याचं काम करतील अशी नाथाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.